ए, किती खर्च किती? दोन्ही टाक, दोन्ही टाक. हा, हे खोबरं किती सोड पटकन सोड, खाली लागायचं. आला का सोड की लागा.
थांबा.
होत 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 हा होत. थोडं थोडं
दूर बी इकडून बी लागते आणि तिकडून बी.
सगळीकडूनच गरम होतंय.
हा. खाली वाकून वर, खाली वाकून, खाली वाकून. हर्ष त्या बघून येतो दोघं जण पाणी.
तिकडे भाकरी चालल्यात इथं. शांच्या एकटीच्याच चालल्या होत्या, तर बाय बसली आहे.
हम्म. बाय
आता मी कोणाच्या जागेवर बसू?
कोणाच्याच नको आता, ते करतात तपली दोन.
तिकडे वेगळंच चाललंय. बिर्याणीसाठी चाललंय ना मामी? घरच्या घरच्या आचारी तर ते तिकडचं पातीलं मामांकडे या आणि इकडचं मामींकडे है ना. बिर्याणी मामींकडे. हा घरीच करतात ते.
हा बस आता होत.
ओके.
थोडं.
लाकूड वळतो बाहेर ती.
पदूर पदूर तुझा.
बस का?
आ
लय त्या डोळ्यात जरा होता इकडे हो. नाही नाही, राहू दे, लय दूर लागत असेल. ही चुलच बंद करा. नाही नाही, परत काय खाणार तुम्ही?
मागाशी जाऊन आलं आता.
बसला असं पोरी बसल्या आहेत अशा.
असं बसली ती तरी काढायची म्हणून मोहराय ठेवली.
बक्की बक्की भैयाला का?
काय का?
हा तरी दिसा नाही असं. हा. मामींची बिर्याणी आता होत आली.
काय नाही, मामीची बिर्याणी आज दिवसात होत नाही. जाळ जाळ मम्मी उकळू दे की.
अहो तुम्हाला शोधत होते बापू मी.
पण ती अश्विनी म्हणली बोला सासरे जावाय दोघ.
बोलायचं टाकून झोपत आहे.
मग आता हे काय, मग उठलो की. हा, अरे बरी सवड काढली तो.
आता उठला सुनबाई, उठ
<laughs> काल
हा
म्हणल्या उठलं, आली म्हणल्या
सांगून आलता की तुम्ही सगळे या म्हणून.
हो, आली आली समजी आली पदशीर त्यांना नाना मामाची जत्रेला आली आपली.
झोपत येत. हं?
हम्म.
हो, तुम्ही बोलवत जा त्यांना कवा, म्हणजे हसली का अशी बोलती.
हो का? <laughs>
असू द्या, काय नाही, आम्ही कालच आलो, ह्या आज आली ती.
आत्याच दिसल्या नाही सकाळ मागाच्या धरणं आत्या.
हा हं? ती तिकडे गेली रामदासच्यात.
बर.
हा, वाटून घेतल्या ते ते संजी इकडं असते आणि राजे रामाकडं असते.
काय <laughs> काय बी होय.
हो, वाह, वाटून घेतल्या ते. ती माळकरी ती म्हणून ती माळकरीच्यात गेली.
बर.
हा, असू द्या, चला नमस्कार.
हा चालल्या ते इथं भाकरी करायला आल्या ते इथं.
म्हातारी काय येते?
नाहीतर मला म्हणते नुसती कॅमेरा घेऊन फिरते का काय.
तर आता दुसऱ्या मामाच्या घरी आलो तर तिकडचं झालं, भाकरी झाले, भाजी ही सगळं झाले. आणि इकडं कसं मामींचं पापड बनवायचं काम चालू आहे. मामी आणि हर्षा <laughs> आणि ही साक्षी, तिघी जणींचं चाललंय पापड बनवायचं.
तिकडच्या मामांच्या घरी चालले पापड्याचं होय.
तर बघा कसं मोठं मोठं पापड मस्तपैकी, आणि वास लगेच आला मस्त असा. द्यायचेत का कोणाचे?
हा, ऑर्डरवाले.
आणि तिकडून मामा आमचं कसं कॅमेरा धरलाय मामांनी. ऑर्डरच आहेत ना, ऑनलाईन ऑर्डर देतात मामा, माहिती आहे सगळ्यांना.
हा हा, ऑनलाईन.
पापड खूप जातात.
हे इंदापूरचं इथं, इंदापूरचं तर ती नाही लागली ती आणि सरबत आणाय गेली.
दुसरी कुठे गेली ग लागता लागता?
आता पाहुण्यांना सरबत ही नको का?
आला का लागा लागा बघ कसं चाललंय.
होय.
बघा हर्षा किती पटपट पटपट लागते.
अगं मग जेवते का मग पोळ्या खायचं?
रेश्मा, जेव जेव, पोळ्या जेव.
तुला जेवाय वाढते मग मी लगेच.
पोळी खायची हो बाय.
जेव मग पोळ्या आणि ते खायला.
किती वर्ष झालं आले?
आणि आमच्या आत्यांना तिथं शोधतोय आम्ही, आत्या कुठे गेल्या हो का?
जेवायला तिकडे.
आत्या आमच्या इथं झोपल्यात.
होय, किती वर्ष झालं ते आले?
नुकतीच आलती मी जेवायला.
हा
हा.
नाही, आम्ही आलो की भाकरीला बसलो होतो.
अं, जेवली.
मस्त केलंय मामांनी ही पापड ही कराय.
अरे काय गरिबी हटाव बरं बाबा, पापडासाठी
ह्या काही हॉल केलाय पापडासाठी
नाही पाहिजे जावं, काय नाही काय
स्पेशल.
हा,
लागतंय लागतंय
आता घर बांधायचं निवांत.
निवारा लागतोय, निवारा लागतोय
होय रेश्मा, काय
<laughs>
बाया.
करते?
लागतंय नाही तर निवळ उघड्या म्हणल्यावर.
आमचं पापडाचं असं नियोजन आहे बाबा, काय करते?
हा, बाहेर वारण का वारण तीन आपलं
हम्म.
मला सकाळी फोन आला म्हणजे सगळी जत्रा तिकडे यात्रेला
मामाची आई.
मामाची आई चालली.
तुमच्याकडे मामा आलं तर आम्हाला सांगितलं नाही.
जा गं मामा त्याला बोलून आणला.
खाल्लं का दोन दोन घास?
हा खाल्लं, जेवायला बसलं तर.
अय चला ज्ञानो, बसा की जेवाय का घरी बरं जेवाय?
इकडं बाय हाय. ही मामांची मुलगी दीदी तर जरा आजारी म्हणून जरा झोपल्यासारखी झाली आहे ना.
अश्विनी येते.
आणि इकडे ही मामांची सुनबाई आहे थोरली सायली. आणि ती ही कुठे सायल.
सायल सायल.
आणि ती ही काय ग स्वप्नाली. स्वप्नाली कुठे? आणि ही दुसरी सुनबाई स्वप्नाली.
काय घ्यायचं?
चालले चहा बनवायचं. हा स्वप्नाली. चला तर काम त्यांना सारखं आता यात्रा म्हणल्या सगळी माणसं ही. तर चला चाललोय आम्ही.
खाल्लं.
चिहू काय काय म्हणतात बघ तुला.
तुला खेकडं
तर चला मामाच्या हे या तुम्हीच आता नुसतं या नुसतं म्हणताय
यायचं अगं होईना. आता शुक्रवारी कार्यक्रम पुन्हा.
हा दिले.
या दहा चार पाच दिवस आता निवांत.
बसा नाही होत.
पाडल्या गाड्या तुम्ही.
बर चला तर
दोन्ही पाहिल्या दिली गोणी नाही द्यायची होती, पण गव्हाची म्हणते
बस झाले दोन तीन.
कशाला गोणी
आणतो ना, आता ती गोणीच जाईल.
नाही बसत नाही आम्हाला, नाही नाही यायचं.
तेच म्हणला एक दिवशी तू संध्याकाळ आम्ही बघतोय
कशाचं येणं होतं या
चला तर
वाट तुझी.
काय, कशाचं आता, कशाचं काय येणं होतं या?
या मामा तुम्हीच
बस.
का वा?
या या.
गॅस बर बर बाय.
चला मग बाय हर्षा बाय.
पोरगी की ऊन लय लागतंय. Bye bye.
झाला कार्यक्रम, जेवण वगैरे झालं. चला आता घरी जायचं. आपापल्या जागेवर बसलात ना सगळी? चला बाय बोला आता सगळ्यांनी.
Bye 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 बोल की बाय.
Bye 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 bye.
बाय.
ह्यांची चालली मॅच आहे का नाही? I P L चालू झाली आजपासनं है ना चिव?
कालपासून.
कालपासनं. चला तर बाय, आता निघालो घरी.
माझ्या काकाची टीम कोणती आहे?
मामांचं घर राहिले इकडे माग.
होय, काकाची फेवरेट टीम
आ काय माहित कुठली आहे तुमची फेवरेट टीम?
सगळ्याच आहे.
सगळ्याच.